कारण ही स्पर्धा अत्यंत मानाची आहे, प्रतिष्ठेची आहे. शुभम ज्याच्या नावावरती पहा विकेटची हॅट्रिक आहे, अशा प्रकारचा शुभम. पहिला चेंडू आहे, पट्ट्यात घेतो रवी किरण मात्र या ठिकाणी आशेचं किरण दाखवतोय. या चेंडूवरती ठोकलाय त्याने अप्रतिम दर्जेदार अशा प्रकारचा हा षटकार. स्टायलिश अंपायर अमित खंडेकर या ठिकाणी आपल्या स्टाईलमध्ये या षटकाराचा इशारा करताना हा धुवाधार सणसणीत खणखणीत गगनचुंबी षटकार येतोय आणि षटकाराच्या मदतीने साठ धावांचा पाठलाग करताना एकूण धावसंख्या होते ती दहा धावा.
निश्चित एकशे एकसष्टवा षटकार या मैदानामध्ये ठोकला गेला बॅट्समॅन राजकिरण बोल बोलेच्या बॅटमधनं. बॅटिंग करण्याकरता राजकिरण बोले. ॲक्शन रिप्लेमध्ये तुम्ही बघितला, मागचा पाय डाऊन केला, त्याच्यानंतर ऑन साईडला खूप चांगला फटका त्याने सजवलाय आणि गोलंदाज आलाय आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये आता आक्रमण चढवले गेले. शुभमचा पुढचा बॉल, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू मागे खेळले, डीप फाईन चेंडू ट्रॅव्हल होतोय, क्षेत्ररक्षक चेंडू मागे जात आहेत. पहिली धाव पूर्ण केली आहे, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आहे आणि बघता बघता दोन धावा या ठिकाणी पूर्ण केले गेलेले आहेत.
मी मगाशीच म्हणालो की तुम्हाला श्रम करावे लागतील, प्रतिष्ठा श्रम प्रतिष्ठा या ठिकाणी जपावी लागणार आहे, प्रयत्न करावे लागतील आणि प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी या साठ धावांचं उद्दिष्ट आहे.
गोलंदाज शुभम तयार, छोटस run up right up over the wicket, on साईडला खेळला, हाफ ट्रॅकर चेंडू, चेंडूला ओळखला होता परंतु क्षेत्ररक्षक आहे, डाय लागून चेंडूला पकडण्याचा प्रयत्न, टप्पा पडलाय, वन बाउन्स, वार वरती वार, चेंडू सीमा पार आलाय खणखणीत सणसणीत राजकिरणच्या बॅटमधनं हा चौकार. ॲक्शन रिप्ले मध्ये तुम्ही बघितलं, टप्पा पडलाय, क्रीजच्या एकदा बाहेर गेले आणि खूप चांगला फटका मैदानामध्ये या ठिकाणी राजकिरण बोलेच्या माध्यमातून क्षेत्ररक्षक होते, डाईव्ह लगावून झेल पकडण्याचा प्रयत्न परंतु चेंडू हातामध्ये आला नाहीये आणि हा चौकार धावाला आकार मिळाला. याची स्थिती आपण बघितली तर सोळा धावांवरती बिनगडी बाद सोळा, साठ धावांचा पाठलाग. हा चेंडू देखील लेग वरचा चेंडू पुन्हा एकदा ऑन साईडला खेळला, डीप स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक आहे, अप्रतिम क्षेत्ररक्षण बघायला मिळालंय. स्वतःला झोकून दिलंय, स्वतःला स्ट्रेच केलंय, चेंडूला आतमध्ये आणलंय, दोन धावा खर्च केले, दोन धावा या ठिकाणी मिळणार आहेत आणि दोन धावा त्यांना पुरस्कृत हे लाख मोलाची अभिमानाची स्पर्धा. गोलंदाजी मार्क होते, गोलंदाज घ्या यामध्ये मात्र ऑन साईडला केला, खूप चांगला फटका या ठिकाणी डीप स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक आहे, त्यांच्या डोक्यावरनं घुटना टेक सिक्सर देख, हा फटका राजकिरण बोलेच्या बॅटमधनं आलाय. उत्तुंग खणखणीत सणसणीत दणदणीत षटकार.
काय षटकार आहे, बॅटच्या पट्ट्यात घेतला, भिरकावून दिलाय आणि हा एकूण एक उत्तुंग अशा प्रकारचा षटकार आलाय. आणि षटकारानंतर मला वाटतं इरादा केलाय पक्का, इथे आलाय छक्का. आता मात्र विजयाच्या दिशेने हा संघ जाणार का की समोरचा संघ त्यांना रोखणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला माहित आहे की अर्जुन आणि दुर्योधन, अर्जुन आणि दुर्योधन
निश्चित शुभम मागणं मार्कवरती गोलंदाज शुभम तयार, स्ट्रायकिंगला राजकिरणचे बॅट बोलायला लागले.
आडव्या बॅटचा वापर केलाय, खूप चांगला फटका या ठिकाणी खेळलाय, तो स्वतःला झोकून दिलाय आणि निश्चित मैदानामध्ये पडले देखील. त्यांना माहित आहे आज आपल्या संघाला गरज आहे म्हणून ही बॅटिंग करायची आहे, आपल्या समाजाला गरज आहे म्हणून बॅटिंग करायची आहे. आणि राजकिरण भोलेचा वार चेंडू सीमा पार, धावफलकावरती धावा आहे तीस धावा, दोन षटकांचा खेळ मैदानामध्ये समाप्त झालेला आहे.
नक्कीच सिद्दीकजी तुम्ही सांगितलं नक्कीच सिद्दीकजी तुम्ही सांगितलं की या ठिकाणी हा फलंदाज पडलाय. मला वाटतं इथे मैदान में फिसलेंगे तो चलेंगे, लेकिन मन
सौरभ पवार गोलंदाजी मार्कवरती, मोठा run left up over the wicket. छोटा या ठिकाणी आपण बघितलं तर खराब चेंडू आहे, मागे ठेवला होता. या बॉलला डीप फाईन लेगच्या दिशेने घेऊन काढला. पंचांचा सिग्नल आपण बघणार आहोत. या बॉलवरती किती धावा आहेत, काय लिहिलेलं आहे या चेंडूवरती. फटका चांगला आहे आणि पंचांनी चार धावांचा इशारा केला आहे. चेंडू सीमा बाहेर आलाय खणखणीत सणसणीत दणदणीत राजकिरण बोलेच्या बॅटमधनं मनसे चौकार.
मी पुन्हा एकदा सर्व या व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या ग्रामस्थांना विनंती करणार आहे, आपण प्लीज आमच्या उजव्या बाजूला जे या ठिकाणी कक्ष आहे त्या कक्षामध्ये जाऊन आपण आसन आसनस्थ व्हायचं आहे. वेगवेगळे मान्यवर खूप दूरवरून येणार आहेत, त्यांच्याकरिता.